डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक परिसरातील भाविकांनी बाळूमामांच्या मेंढ्यांचं दर्शन घेतलंय. दोन हजार तीन सालापासून बाळूमामांच्या पालख्या ह्या आदनापुरातून बाहेर आल्यात. तेव्हापासून आज तागायत एकोणावीस वर्ष ह्या पालख्या बाहेरच असतात. प्रत्येक दिवाळी पाडव्याला कोल्हापूर परिसरामध्ये असणाऱ्या पालख्या लेंडी पूजनासाठी आदनापूर या ठिकाणी बाळूमामांच्या इथे जात असल्याचं कारभारी पाटील यांनी सांगितलंय.
समाधी घेतली चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्टला. मामाने समाधी घेतल्यापासून बाळूमामाच्या पालख्या महाराष्ट्र असू द्या, कर्नाटक, आंध्रा, मध्य प्रदेश अशा चार पाच राज्यात समाधी घेतली त्यावेळेस एक हजार अकराशे मेंढरं होती. आज बाळूमामाचे साठ पासष्ट हजार बाळूमामाचे बकरे आहेत आणि अठरा ठिकाणाची पालखी सोहळा आहे. ही एक नंबरची पालखी एक दोन हजार तीनला कोल्हापूर जिल्हा सोडून बाहेर पडली, तेव्हापासून बाहेरच आहे. प्रत्येक दीपावली पाडव्याला जिथे तर जवळच्या परिसरामध्ये एक पालखी असेल ती पालखी दीपावली पाडव्याला लेंडी पूजनाच्या कार्यक्रमासाठी आदमापूरला जाते, बाकीच्या पालख्या बाहेरच.
अच्छा, तुम्ही किती दिवसापासून बाहेर आहे बा तिथून आदनापुरातून पालखीबरोबर किती वर्षापासून आहे?
हा दोन हजार तीनलाच पालखी बाहेर पडली नाही, दोन हजार तीनला पालखी बाहेर पडल्यापासून हे असेच आम्ही कायमचं यात कोणी नाही, जशी याची सेवा असेल अशा पद्धतीने आम्ही सेवा करतो.
अच्छा अच्छा.
हा एक नंबरचा पालखी सोहळा आहे. या एक नंबरच्या पालखी सोहळ्यात जवळजवळ अडीच तीन हजार बकरे आहेत. एक घोडा, गाय, ट्रॅक्टर वगैरे, रथ बाळूमामाचा. आता आश्वीतनं परत ओझरला जाणार असं पुढं आम्ही नाशिक परिसरात निघालोय. या पालखीला जवळजवळ सत्तर सेवेकरी आहेत.
संत बाळूमामा हे एकोणाविसाव्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजातील मायाप्पा आरभावे आणि सत्यव्वा आरभावे या जोडप्याच्या पोटी अश्विन शुद्ध द्वादशी शके अठराशे चौदा म्हणजेच तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी झाला. तत्कालीन मुंबई प्रांतातील आणि सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे त्यांचं जन्मगाव आहे. तर संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी गेली चार दिवसांपासून श्री संत बाळूमामांची पालखी क्रमांक एक ही मुक्कामाला आहे. यात सकाळी आणि संध्याकाळी नऊ वाजता श्री संत बाळूमामा यांची आरती नित्यनियमानं होत असते.
यात बाळूमामांच्या बग्ग्यात मेंढके तसेच बकऱ्यांचं पूजन केलं जातं आणि नंतर बाळूमामांच्या जीवनावर आधारित ओवी गायन, भजन, कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रम होत असतात. रोज तीन हजार भक्तांसाठी महाप्रसाद देखील आयोजित केला जातो. आश्वी बुद्रुक तसेच परिसरातील भाविक भक्त या महाप्रसादाचं आयोजन करत असतात. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.